आमच्या भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिन संपूर्ण देशभरामध्ये आमच्या अगदी बूथपासून ते जिल्हा पातळीवरती, प्रदेश स्तरावरती अनेक वेगवेगळ्या सामाजिक आणि विधायक उपक्रमांना उपक्रमातून हा वर्धापन दिन साजरा केला जातोय. गेले अनेक वर्षाचा हा सगळा प्रवास अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये आमच्या संघटनेतल्या सर्व नेत्यांनी जो संघर्ष केला, जे योगदान दिलं, मग त्याच्यामध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, पंडित दीनदयाळ उपाध्याय असतील, अटलजी असतील, या सगळ्या मंडळींचं एक योगदान आणि त्यानंतर आमच्या पुढच्या नेतृत्वाने या राज्यापासून देशापर्यंतचा यशस्वी प्रवास ज्यांच्या नेतृत्वात केला, माननीय नरेंद्र मोदीजी असतील, माननीय अमित भाई असतील, महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी असतील, यांच्यासोबतच प्रमोदजी महाजन आणि गोपीनाथ मुंडे साहेब यांचंही स्मरण या निमित्तानं सर्व कार्यकर्त्यांना आज होतंय. आणि एक पंचेचाळीस वर्षाचा यशस्वी प्रवास जनतेच्या आधारावर, जनतेच्या पाठिंब्यावर, जनाधारावरती जो आज आमचा झाला आणि ज्याच्यामध्ये जगातील सर्वात मोठी सदस्य संख्या असलेली संघटना आमची झाली. बारा कोटीपेक्षा जास्त सदस्य आज आमच्या या देशामध्ये, पूर्ण देशामध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये दीड कोटी सदस्य संख्या आज झाली आणि हे सगळं श्रेय कार्यकर्त्यांना जातं, जनतेला जातं आणि म्हणून जनतेप्रती सुद्धा एक कर्तव्याची भावना म्हणून एक आभार आज या निमित्तानं निश्चितपणे कृतज्ञता व्यक्त करण्याचं आज निश्चित मला असं वाटतं आम्ही केलं पाहिजे. आणि कुठलाही राजकीय पक्ष प्रवास करत असताना शेवटी कार्यकर्ता, ती कार्यकर्त्यांची शक्ती आणि जनतेचा आधार, जनाधार या सगळ्याच गोष्टी लागतात आणि त्या मला असं वाटतं की आमच्या सगळ्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही हा यशस्वी प्रवास पार केला. त्यामुळे आज पुण्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम सगळीकडे होत आहेत आणि म्हणून कार्यकर्त्यांना, नागरिकांना मी आजच्या या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
आजच्या दिवसाच्या निमित्तानं येत्या काळात अ, ज्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत तर काय पॉईंट केलाय?
नाही, निश्चितपणे मला असं वाटतं की राज्यातल्या महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा आता होतील, स्थानिक स्वराज्याच्या सगळ्याच निवडणुका साधारणतः दिवाळीच्या आसपास होतील असं वाटतंय. शेवटी एक न्यायालयीन प्रक्रिया आहे, आता त्याच्यामध्ये किती वेळ लागतोय हा सुद्धा पाहावा लागेल.
भारतीय जनता पार्टी वर्धापन दिनानिमित्त आलेल्या सर्वांचं स्वागत.
आज
या ठिकाणी पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस
संपूर्ण राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांहून बराच काळ लोटला आणि खरं तर ते आवश्यक आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आता पुढच्या काही दिवसामध्ये या निवडणुका नक्की होतील.
च्या मित्र प्रदीप शेठ कारटकर या ठिकाणी आलेले आहेत. प्रदीप शेठ कारटकर यांचं पुणे शहर भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय धीरज भाऊ घाटे यांच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहोत.
ए माईक बंद करा रे.
संदर्भातली भूमिका वेगळी काय असणार ती तर सिद्ध झाली.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा.
ती तर देशाच्या दोन्ही सभागृहामध्ये, संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये हे विधेयक दुरुस्त करून ते पारित झालं आणि हे दुरुस्तीचं विधेयक पारित झाल्यानंतर आता खऱ्या अर्थाने या देशातील आमच्या गोरगरीब मुस्लिम जनतेला, आमच्या मुलांना, मुलींना खऱ्या अर्थानं न्याय मिळेल.
शेठ कोंढरे यांनी माईकच्या जवळ यायचे. बंडू शेठ कोंढरे, बंडू अण्णा कोंढरे,
कारण वर्षानुवर्षे ही लाखो हेक्टर जमीन जी वक्फ बोर्डाच्या नावाखाली त्या ठिकाणी गैरव्यवहार सुरू होते, काही ठराविक लोकांची मोनोपॉली त्या ठिकाणी झाली होती आणि म्हणून हा धार्मिक विषय नसून हा समाजाच्या उन्नतीचा एक विषय म्हणून त्याच्याकडे पाहिला जातोय.
बंडू अण्णा कोंढरे यांनी माईक घेऊन या ठिकाणी यायचे.
आणि म्हणून आम्ही हा माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखालच्या सरकारने हा हे विधेयक पारित केलं आणि राष्ट्रपतींची सुद्धा आता त्या विधेयकावर सही झाली. आता आमच्या या देशातील अत्यंत सर्वसामान्य अशा मुस्लिम मुलां मुलींच्या, आमच्या भगिनींच्या, मातांच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी या जागांचा वापर होईल. मग त्यांचं शिक्षण असेल, आरोग्य असेल, अनेक काय विषय असतील, या सगळ्यासाठी आता त्या जागा निश्चितपणे एका एका मला एका चौकटीमध्ये आता त्याचं काम चालेल.
अण्णा, त्याच वेळी ठाकरे गटाकडून विरोध होतोय या गटाला.
वक्फ वक्फ आणि वक्फ आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही असं संजय राऊतांचं म्हणणं आहे.
मला असं वाटतं की ते खूप मोठे नेते आहेत, मी त्यांच्यावरती बोलणं कितपत योग्य माहीत नाही, पण संजय राऊत बोलतात म्हणजे फार काही त्याच्यात गांभीर्याने घेण्याची आवश्यकता नाही.
अण्णा, त्याच वेळी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये अजून सुद्धा जे अहवाल आलेला नाही. दुसरीकडे त्यांनी काल जर आपण बघितलं तर त्यांनी सांगितलं की एमर्जन्सी पेशंटकडून आम्ही ऍडव्हान्स पैसे घेणार नाही. या घटनेकडे तुम्ही सगळीकडे कसं पाहता खासदार म्हणून, काय करायला हवं?
नाही, मुळामध्ये समाजातल्या प्रत्येक स्तरातून झालेल्या घटनेचा निषेधच झालाय. अत्यंत संवेदनशील अशी ही झालेली घटना आहे, अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीनं याच्या चौकशीचे आदेश दिले, चौकशी समिती नेमली आहे आणि झालेला प्रकार चुकीचा आहे, त्यामुळे चुकीच्या या सगळ्या झालेल्या प्रकारावरती जे कोणी दोषी असतील, संस्था असेल, व्यक्ती असेल, त्याच्यावरती निश्चितपणे कारवाई होईल. आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणे जनभावना ज्या आहेत त्या काही माझ्या आणि त्या जनभावना वेगळ्या नाहीत आणि स्वाभाविकपणे म्हणून झालेला प्रकार हा दुर्दैव आहे. पुन्हा कधी हा होऊ नये याची सुद्धा काळजी, खबरदारी झालेल्या घटनेनंतर सगळ्यांनी आपण घेतली पाहिजे आणि निश्चितपणे झालेल्या दोषींवरती जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई नक्की होईल.
पर्यटन मंत्री गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदे यांच्या जलपर्यटन प्रोजेक्टला
राज्याच्या सरकारमधला विषय आहे, मला तुम्ही केंद्रातलं विचारा, संघटनेतलं विचारा.
महायुतीत खिंडी पडते का?
नाही नाही, महायुती भक्कम आहे, काही चिंता करू नका.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.